डॉक्टर मी डॉक्टर अविनाश बार्गजे तायकोन्दो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र या राज्य संघटनेचा अध्यक्ष आहे आज मी लातूर शहरामध्ये आगामी होणाऱ्या महाराष्ट्र राज्य सिनियर टायकोंदो स्पर्धेसाठी या ठिकाणी आलेलो आहे अठ्ठावीस ते तीस सप्टेंबर दरम्यान जिल्हा क्रीडा संकुलाच्या इंडोर हॉलमध्ये चौतीसवी महाराष्ट्र राज्य सिनियर टायकोंदो स्पर्धा या ठिकाणी होत आहे या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून निवडलेले चारशे ऐंशी खेळाडू सहभागी होणार आहेत आणि या स्पर्धेतून आठ मुलं आणि आठ मुली यांची निवड राष्ट्रीय पातळीवर पॉंडिचेरी या ठिकाणी होणाऱ्या राष्ट्रीय तैकोंदो स्पर्धेसाठी होणार आहे त्यामुळे ह्या वै स्पर्धेचं एक खास वैशिष्ट्य असेल की सेन्सर ही जी प्रणाली आहे ती सेन्सर प्रणाली पहिल्यांदाच लातूरकरांसाठी एक नवीन अनुभव असेल कुठलाही मानवीय हस्तक्षेप न करता खेळाडूंना गुणदान कसं केलं जातं आणि मुलं जिंकणं हारणं जी प्रक्रिया आहे ती सहज कुणालाही समजेल अशा पद्धतीनं हे तंत्रज्ञान आपोआप काम करतं सॉफ्टवेअर कॉम्प्युटरवर त्याला जोडलेले असतात त्याच्यामध्ये काहीही बदल करण्याचा तुम्हाला अधिकार नसतो आणि करता येत नाही अशा पद्धतीचं सेन्सर देखील ऑलिम्पिकमध्ये आपण जर चॅनल्सवर वगैरे पाहिलं ज्या पद्धतीने मॅचेस होतात त्या पद्धतीनं अष्टकोणी मॅटवर आणि सेन्सरवर आणि त्या ठिकाणी थी पहिल्यांदा अधिकच्या पद्धतीनं थर्ड अंपायर जो प्रकार आहे क्रिकेटमध्ये त्या पद्धतीचा एक स्क्रीनवरती व्हिडिओ रिप्ले हा प्रकार आलेला आहे आणि तो देखील पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये आपल्याला या स्पर्धेच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे येणाऱ्या खेळाडूंसाठी चांगल्या दर्जाच्या चा, व्यवस्था चांगल्या दर्जाचं चा, जेवण व्यवस्था कशी करता येईल त्यासाठी लातूर जिल्हा संघटना नेताजी जाधव सर आणि त्यांची टीम प्रयत्न करते आणि स्पर्धात चांगल्या वातावरणात पार पडावी अतिशय चांगल्या याच्यातून चांगले खेळाडू महाराष्ट्रासाठी निवडले जावेत आणि त्यांनी देशपातळीवर महाराष्ट्राचं नाव लौकिक करावं यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत जिल्ह्यातून महाराष्ट्रातल्या तीस जिल्ह्यातून त्यांची निवड झालेली आहे ते निवड झालेले खेळाडू या ठिकाणी खेळतील आणि या ठिकाणी निवड झालेले खेळाडू पुढील राष्ट्रीय स्पर्धेला खेळतील या स्वरूपाच्या या स्पर्धा या ठिकाणी होत आहेत आणि असा हा आपण कधी न पाहिलेला वेगळा उपक्रम मार्शल आर्ट्समधला हा उपक्रम आपल्याला या ठिकाणी तीन दिवस सायकॉन किंग किकिंगचा थरार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे लातूरकरांना मी नम्र आवाहन करेन की खेळ जवळून समजण्यासाठी आपण जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी दिनांक अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस या दरम्यान उपस्थित राहून आपल्या प्रत्यक्ष याच देही याच डोळा हा उपक्रम पाहावा असं मी आव्हान या ठिकाणी लातूर संघटनेच्या सचिव या पदावरून करतो